हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय दहावा अध्यायाचं नाव आहे विभूती योग. चाळीसावा श्लोक वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
श्लोक क्रमांक चाळीस. भगवान श्रीकृष्ण पुढे अर्जुनाला म्हणत आहेत, न अंतोस्ति मम दिव्यानां विभूतीनां परं तप एषः तु उद्देशतः प्रोक्तो विभूते विस्तरो मया. हे परम तप, माझ्या दिव्य विभूतींना अंत नाही. मी तुला जे सांगितले आहे ते माझ्या अनंत विभूतींचे केवळ सूचक आहे. तर शब्दशः अर्थ बघूया. न अंतो अस्ति मम दिव्यानाम विभूतीनाम. तर माझ्या विभूती कशा आहेत? दिव्यानाम विभूती आहेत, दिव्य आहेत. न अंतो अस्ति, त्याला अंत नाही. म्हणजे भगवंतांच्या विभूती किती आहेत? अनंत आहेत. आणि अर्जुनाला म्हटलं आहे परम तप. परम तप म्हणजे काय? जो असा अर्जुन जो शत्रूला त्रस्त करून सोडतो, अतिशय ताप देतो. परम तप, खूप ताप देणारा हा अर्जुन आहे. शत्रूंना खूप ताप देणारा हे परमतप. तू जाणून घे की माझ्या ज्या दिव्य विभूती आहेत त्यांना अंत नाही. आणि दुसऱ्या ओळीत भगवंत म्हणतात, एष तु उद्देशतः प्रोक्तो विभूते विस्तरो मया. तर हे जे मी तुला काही सांगितलं आहे, थोडीशी उद्देशतः थोडी उदाहरणं दिली आहेत. प्रोक्तो म्हणजे जे सांगितलं आहे, विभूते विभूतींबद्दल सांगितलं आहे, ते कशाबद्दल कस काय आहे हे थोडंसं एक सूचक आहे. हे मी थोडीशी झलक दिली आहे. माझ्या काही विभूती तुला आता सांगितल्या आहेत. माझ्या विभूती कशा आहेत? अनंत आहेत. पण काही जसं म्हणतो ना सूचक, आपण शब्द वाचला भाषांतरात, ते माझ्या अनंत विभूतींचे केवळ सूचक आहे. जर मी जे मी तुला उदाहरणं दिली ती काय आहेत? केवळ अनंत विभूतींचे सूचक आहे. म्हणजे काय आहे? सॅम्पल दाखवतात ना, तशा रीतीने मी थोडंसं तुला दाखवलं आहे, सांगितलं आहे. तर गीताभूषण टीका आहे, त्यामध्ये श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की अर्जुनाने भगवान श्रीकृष्णांना विचारणा केली होती. <clears throat> दहाव्या श्लोकात अर्जुनाने सांगितलं होतं एक मिनिट, सॉरी, विसाव्या श्लोकापासून भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाच्या सांगण्यानुसार आपल्या विभूतींबद्दल सांगायला सुरुवात केली होती. तर हा दहावा अध्याय आहे, त्याचं नावसुद्धा आहे विभूती योग. आणि आपल्या काही विभूतींचं म्हणजेच ऐश्वर्यांचं वर्णन भगवंतांनी आता केलं आहे. आणि चाळीसाव्या श्लोकामध्ये भगवंत आपल्या या वर्णनाचा विराम करत आहेत, शेवट करत आहेत. आणि सगळी उदाहरणं आता देऊन झालेली आहेत. आणि भगवंत म्हणत आहेत की माझ्या विभूतींना काही अंत नाही, त्या अनंत आहेत. तर अर्जुनाला भगवंत पुढे म्हणत आहेत की मी केवळ तुला त्यातलं केवळ एक अंश मात्र सांगितलेलं आहे. तर असा हा जो दहावा अध्याय आहे, जो कोणी नीटपणे हा समजून घेईल तेव्हा त्याच्या लक्षात येईल, त्याने तो विचार करू शकतो की मी भक्ती कुणाची करायची आहे. तर हा निर्णय प्रत्येकाने घ्यायचा आहे. तर आपण नीटपणे विचार करू शकतो की एवढे सर्व शक्तिमान भगवंत आहेत, त्यांनीच आपल्याला सगळं दिलं आहे, त्यांच्याचमुळे आपलं अस्तित्व आहे, आपण त्यांचे नित्य दास आहोत, मग आपण कोणाची भक्ती करायची आहे ह्याचं स्पष्ट उत्तर आपल्यालाच स्वतःला प्राप्त होऊ शकतं. आपण सगळ्यांनी भगवान श्रीकृष्णांची अनन्य भक्ती करायची आहे. अहेतुकी अप्रतिहता, कोणत्याही भौतिक उपभोगाचा मनात विचार न ठेवता, अप्रतिहता म्हणजे अखंडित भगवंतांना संतुष्ट करण्यासाठी आपण भगवंतांची भक्तिमय सेवा करायची आहे. तर भगवंतांना आपण कधी कधी आठवू शकतो. नुसतं सकाळ झाली आहे, आपण पूर्व दिशेला बघतो आहोत, आपल्याला सकाळी सूर्य उगवताना दिसतो, तेव्हा आपण विचार करू शकतो की हा सूर्य सगळ्यांना प्रकाश देतोय, हा भगवंतांची एक शक्ती आहे. सूर्याचं हे जे तेज आहे ते त्याला भगवान श्रीकृष्णांकडून मिळतं आहे. तर असंख्य असंख्य लाखो कोट्यावधी ब्रह्मांड आहेत आणि प्रत्येक ब्रह्मांडामध्ये एक एक सूर्य आहे आणि त्या प्रत्येक सूर्याला शक्ती, तेज कुठून मिळतं आहे? भगवान श्रीकृष्णांमधून मिळतं आहे. तर भगवान श्रीकृष्ण किती तेजस्वी असू शकतील ह्याचा आपण विचार करू शकतो की आपला आपल्या ब्रह्मांडातला एक सूर्य जेव्हा बारा वाजता आपण त्याच्याकडे बघतो तो डोळे आपल्याला उघडे ठेवता येत नाही जास्त वेळ. तर अशा लाखो कोटी ब्रह्मांडातल्या एक एक सूर्यांना म्हणजे लाखो कोटी सूर्यांना प्रकाश देणारे, तेज देणारे, शक्ती देणारे भगवान श्रीकृष्ण स्वतः किती तेजोमय असतील, किती तेजस्वी असतील याचा आपण केवळ विचारच करू शकतो, कल्पनाच करू शकतो.
तर आणखीन एक विचार करू शकतो की हे भौतिक जगत आहे, तर या भौतिक जगतात भगवंतांची बहिरंगा शक्ती कार्य करते, जिला दुर्गादेवी म्हणतात, मायासुद्धा म्हणतात. तर ती भगवंतांचीच शक्ती आहे. भगवंतच तिला प्रेरणा देतात, तिला आज्ञा देतात आणि भगवंतांच्या आज्ञेनुसार ती हे भौतिक जगत आहे त्यात कार्य करते. तर ती सुद्धा अतिशय शक्तिशाली आहे. तर अशी जी माया आहे भगवंतांची बहिरंगा शक्ती, ती या जगतातला जो प्रथम जीव आहे ब्रह्माजी आहे त्यांना सुद्धा कधी कधी भ्रमित करते. तर अशी ही अतिशय शक्तिशाली माया जी आहे ती भगवंतांची दासी आहे आणि भगवंतांच्या आज्ञेनुसारच ती प्रत्येक कार्य करते. आणि अशी ही माया आहे ती भगवंतांच्या मार्गदर्शनानुसार प्रेरणेने कार्य करत असते. तर हे सगळं जेव्हा व्यक्ती अधिकृत गुरुशिष्य परंपरेतून ऐकतो आणि विचार करायला लागतो की असे हे जे भगवंत आहेत ते सर्व शक्तिमान आहेत आणि सगळ्यांप्रती दयाळू सुद्धा आहेत. वेगवेगळ्या भगवंतांच्या लीला ऐकतो तेव्हा लक्षात येतो किती दयाळू आहेत भगवंत आणि सगळ्यांची आश्रयस्थान भगवंत आहेत. प्रत्येकाला ते आश्रय प्रदान करू शकतात. भगवद्गीतेत शेवटच्या अठराव्या अध्यायात भगवंत म्हणतात अर्जुनाला, तू माझ्या मला शरण ये. तर असे जे भगवंत आहेत ते प्रत्येकाला शरणागती देऊ शकतायत, आश्रय प्रदान करू शकता आहेत. आणि म्हणून मग आपण प्रेरित होतो, भगवान श्रीकृष्णांना मला सुद्धा शरण जायचं आहे असं आपण ठरवतो. तर एक सुरेख प्रवचन मी ऐकलं, त्यामध्ये एक वैष्णव आचार्य आपल्याला म्हणजे श्रोते जे ऐक ऐकणारे आहेत त्यांना प्रश्न विचारतात की जर भगवान श्रीकृष्ण सर्व शक्तिमान आहेत पण जर सर्वांप्रती त्यांच्यात दयाभाव नसता तर आपण त्यांना शरणागत होऊ शकलो असतो का? प्रसंग काय, सर्व शक्तिमान तर आहेत मात्र दयाळूच नाही आहेत, तर मग शरणागत होऊ शकतो का? नाही. का? कारण कित्येकदा आपण बघतो आपल्या जीवनामध्ये आपण एखाद्यावर विश्वास ठेवतो आणि त्याला अगदी शरणागत सुद्धा होतो, पण कधी कधी तोच व्यक्ती आपला विश्वासघात करतो, कधी आपला गळा कापेल हां तेही आपण सांगू शकत नाही, कधी धोका देईल हेही आपण सांगू शकत नाही. त्याबद्दल कोणाचा नेम नसतो. मात्र असे हे जे भगवान श्रीकृष्ण आहेत ते कसे आहेत, सर्व शक्तिमान सुद्धा आहेत आणि दयाळू सुद्धा आहेत आणि त्यांच्यावर आपण पूर्णपणे विश्वास ठेवू शकतो. आपले सर्वश्रेष्ठ असे ते हितचिंतक आहेत, आपल्या हृदयात परमात्मा रूपात राहतात. हा, प्रत्येक जीवाने धारण केलेल्या शरीरात भगवंत परमात्मा रूपात राहतात. भगवंतांना वाईट वाईट बोलणारे लोक आहेत, भगवंतांचा द्वेष करणारे लोक आहेत, त्यांच्याही शरीरात भगवंत परमात्मा रूपात राहतात. भगवंत कधीच असं करत नाही आहेत की अरे हा मला शिव्या देतो आहे, मी ह्याचं देह सोडून निघून जाईन, असं भगवंत करत नाहीत. तर आपण हे जे या शरीरात टिकून आहोत ते सुद्धा काय भगवंतांच्याच उपस्थितीमुळे. पण भगवंत इतके दयाळू आहेत की अगदी द्वेषी माणसाच्याही हृदयात भगवंत परमात्मा रूपात राहतात. तर वैष्णवाचार्य आहेत ते दुसरा प्रश्न विचारतात की जर भगवान श्रीकृष्ण सर्व दयामय आहेत, म्हणजे अतिशय दयाळू आहेत, परंतु सर्व शक्तिमानच नाही आहेत, तर मग आपण भगवान श्रीकृष्णांना शरणागत होऊ शकलो असतो का? म्हणजे काय आहेत, दयाळू आहेत मात्र सर्व शक्तिमान नाही आहेत. तर उत्तर येतं नाही. का बरं? कारण आपण बघतो की नुसतं दयाळू होऊन चालत नाही. हां, कारण की नुसती दया आहे मनात, मात्र समोरच्या व्यक्तीला मदत करायला, त्याला आश्रय द्यायला शक्तीच नसेल तर मग काय उपयोग? आणि म्हणून भगवान श्रीकृष्ण हे सर्व दयामय आहेत, सर्व शक्तिमान आहेत आणि आपल्या सगळ्यांच्या हितासाठी भगवंतांनी हे सगळं जे भगवद्गीतेचं ज्ञान आहे ते अर्जुनाच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांच्या कल्याणासाठी उपलब्ध करून ठेवलेलं आहे. तर ही जी भगवद्गीता आहे त्याला मॅन्युअल मॅन्युअल किंवा गाईड म्हटलं जातं. जसं एखादे वस्तू, उपकरण आपण विकत घेतो, समजा फ्रीज विकत घेतलाय तर त्याबरोबर एक मॅन्युअल गाईड मिळतं आपल्याला, एक मार्गदर्शक पुस्तिका मिळते ज्यामध्ये लिहिलेलं असतं की हा हा असा फ्रीज आहे, त्याचा वापर असं असं करा, त्यात गरम वस्तू ठेवू नका, दरवाजा अल अलगद लावा वगैरे भरपूर गोष्टी, असं करा असं करू नका, हे सगळं सांगितलं असतं. आणि त्यानुसार जेव्हा आपण तो ते उपकरण, ते यंत्र वापरतो तेव्हा ते आपल्याला खूप साथ देतं. तर त्याच प्रकारे आपले आपण हे सगळे जीव या भौतिक जगतात आलो आहोत, तर आपण कसं जीवन जगायला हवं, काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे, हे सगळं अर्जुनाच्या माध्यमातून भगवान श्रीकृष्ण या भगवद्गीतेच्या उपदेशातून आपल्याला मार्गदर्शन करत आहेत, मार्गदर्शिका देत आहेत, जेणेकरून आपण ती भगवद्गीता वाचू आणि एकनिष्ठ भावनेने भगवंतांना शरणागत होऊ. तर भगवंतांबद्दल आपण जाणू कसे शकतो? श्रवणम, ऐकण्याच्या माध्यमातून. त्यामुळे आपण अधिकृत गुरुशिष्य परंपरेतून भगवान श्रीकृष्णांनी दिलेले हे सगळं ज्ञान आहे, ही भगवद्गीता आहे, श्रीमद भागवतम आहे, हे सगळं श्रवण केलं पाहिजे, पुन्हा पुन्हा ऐकलं पाहिजे भक्तांकडून. तर आपली या चाळीसाव्या श्लोकावर श्री बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली जी गीताभूषण टीका आहे ती वाचून पूर्ण झाली आहे.
आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.